मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्याकडे जर आयुष्यमान कार्ड नसेल तर लगेच काढून घ्या. गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर जाऊन किंवा ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही तुमचं आयुष्यमान कार्ड काढू शकता. तर हे आयुष्यमान कार्ड कसं काढलं जातं या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हे आयुष्यमान कार्ड डाउनलोड करण्याच्या दोन पद्धती आहेत. एकतर तुम्ही कॉम्प्युटरवरतून डाउनलोड करू शकता किंवा मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करून देखील तुम्ही एकतर नवीन अर्ज करू शकता किंवा अर्ज केला असेल तर हे आयुष्यमान कार्ड डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणी प्रत्येकाकडे कॉम्प्युटर असेलच असं नाही, मात्र प्रत्येकाकडे मोबाईल असू शकतो आणि त्यांच्याकडे इंटरनेट देखील असू शकतं. याच बाबीचा सविस्तर विचार करून मी हा व्हिडिओ खास करून मोबाईलवरती बनवत आहे, जेणेकरून लोकांना कळेल की मोबाईलद्वारे हे आयुष्यमान कार्ड काढण्याची प्रोसेस कशी आहे. या संदर्भातील प्रोसेस संपूर्णपणे आपण मोबाईलद्वारे बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण माहिती जाणून घ्या आणि लवकरात लवकर तुमचं आयुष्यमान कार्ड डाउनलोड करून घ्या. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या अकाउंटवरून CMO महाराष्ट्राची एक पोस्ट शेअर केलेली आहे. यामध्ये दिलेलं आहे की एकत्रित आयुष्यमान भारत, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना, आयुष्यमान कार्ड व आयुष्यमान वयोवंदना कार्ड निर्मित विशेष मोहीम. या संदर्भातील हे पोस्टर जे आहे ते शेअर करण्यात आलेलं आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता की हे जे तीन कार्ड आहे ते एकत्रित दिले जाणार आहे. आयुष्यमान कार्ड व आयुष्यमान वयोवंदना कार्ड निर्मिती विशेष मोहीम. ही मोहीम जी आहे ती 16 ऑगस्ट ते 21 ऑगस्ट 2025 दरम्यान आहे. यामध्ये एकत्रित योजना प्रतिकुटुंब 5 लाख रुपयांचे उपचार, 1356 उपचारांचा समावेश, 2300पेक्षा अंगीकृत रुग्णालय, आयुष्यमान वयोवंदना योजनेअंतर्गत राज्यातील 70 वर्षावरील सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत आरोग्यसेवा, 70+ ज्येष्ठ नागरिकांसाठी अधिकचे 5 लाख रुपयांचे उपचार, आधार कार्ड आणि आधार क्रमांकाला जोडलेला मोबाईल यांच्या आधारे कुटुंबातील 70+ ज्येष्ठ नागरिकाचे आयुष्यमान वयोवंदना कार्ड आजच तयार करा. अर्ज कुठे करायचा तर या संदर्भातील सविस्तर माहिती देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आयुष्यमान कार्ड बनविण्यासाठी शासकीय कार्यालयातील मदत कक्ष, आशा सेविका, स्वस्त धान्य दुकान, आपले सरकार सेवा केंद्र किंवा अंगीकृत रुग्णालयातील आरोग्य मित्र यांच्याशी संपर्क साधायचा आहे. तुम्ही जर या अगोदर आयुष्यमान कार्डसाठी ऑनलाईन अर्ज जर केलेला असेल आणि तो मंजूर झालेला असेल तर आयुष्यमान कार्ड मोबाईलवरून कसा डाउनलोड करता येतो या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. naha.gov.in या संकेतस्थळावर जायचं आहे, या लिंकवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, मागे काही दिवसापूर्वी अनेक लोकांनी आयुष्यमान कार्डसाठी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत, परंतु कदाचित हे कार्ड गहाळ झालेलं असेल, हरवलं असेल किंवा तुमच्याकडून खराब झालेलं असेल तर पुन्हा एकदा नवीन पद्धतीनं यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची गरज नाही. तुमच्या मोबाईलद्वारे लॉग इन करून तुम्ही डायरेक्ट हे आयुष्यमान कार्ड डाउनलोड करू शकता.
याची प्रोसेस कशी आहे हे आपण आता समजून घेऊयात, जेणेकरून तुम्हाला देखील तुमच्या मोबाईलचा उपयोग करून त्या ठिकाणी तुमचं आयुष्यमान कार्ड डाउनलोड करता येणार आहे.
तुमच्या मोबाईलमधील प्रधानमंत्री जन आरोग्य योजना हे ॲप्लिकेशन ओपन करा. Am I eligible या पर्यायावरती क्लिक करा. लॉग इन या पर्यायावरती टच करा. त्यानंतर बेनिफिशरी या पर्यायावरती टच करा. या ठिकाणी कॅप्चा कोड टाका. त्यानंतर या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाका. व्हेरीफाय या बटनावरती टच करा. एक OTP येईल, तो दिलेल्या चौकटीमध्ये टाका. त्यानंतर परत एकदा एक कॅप्चा टाका आणि लॉग इन या पर्यायावरती क्लिक करा. अशा पद्धतीने या ठिकाणी आता लॉग इन झालेलो आहोत. या ठिकाणी स्कीम निवडा, स्टेट निवडा. त्यानंतर अजून एक सब स्कीम निवडायची आहे. आधार नंबरना आपल्याला या ठिकाणी सर्च करायचं आहे. डिस्ट्रिक्ट निवडा आणि आधार नंबर या ठिकाणी टाका. त्यानंतर हा कॅप्चा कोड या ठिकाणी दिलेल्या चौकटीमध्ये टाकायचा आहे आणि सर्च या बटनावरती टच करा. Processing your request. तर हे बघा, तुमच्या कुटुंबातील जेवढेही सदस्य असतील त्या सर्व सदस्यांचे या ठिकाणी जे आयुष्यमान कार्ड आहे ते ऑलरेडी रेडी झालेले आहेत. याचा अर्थ या अगोदर या ठिकाणी या सदस्यांनी आयुष्यमान कार्डसाठी ऑनलाईन नोंदणी केली होती आणि त्यानुसार हा डेटा या ठिकाणी आलेला आहे. आता फक्त या ठिकाणी डाउनलोड कार्ड हे जे बटन दिसत आहे या बटनावरती टच करून या ठिकाणी कार्ड डाउनलोड करता येणार आहे. तर या ठिकाणी एक कार्ड मी तुम्हाला डाउनलोड करून दाखवतो. आता डाउनलोड कार्ड या बटनावरती टच करा. ऑथेंटिकेशन आधार OTP या पर्यायावरती टच करा. आधार नंबर व्हेरीफाय करा. इथे एक कन्सेंट आहे ते ॲक्सेप्ट करा. अलो या बटनावरती टच करा आणि व्हेरीफाय या बटनावरती पुन्हा एकदा टच करा. आता या ठिकाणी तुम्हाला दोन संदेश येतील, एक मोबाईलवरती आणि एक आधारवरती. तुमचं मॅसेजचं ॲप्लिकेशन ओपन करा. हे बघा, NHA SMS असं जर तुमच्या मॅसेजवरती दिलेलं असेल तर तो मोबाईलचा OTP आहे आणि VA आधार G असं जर मॅसेज आला तर तो आधारचा आहे, हे लक्षात घ्या. आता या ठिकाणी आधारचा मॅसेज सर्वात अगोदर आपण या ठिकाणी टाकणार आहोत. त्यानंतर मोबाईलचा OTP टाकणार आहोत. ऑथेंटिकेशन या ठिकाणी सक्सेसफुल झालेलं आहे. Processing your request. हे बघा, या ठिकाणी आता 3 सदस्य आहेत, त्यांचे जे आयुष्यमान कार्ड आहेत ते या ठिकाणी डाउनलोड करता येणार आहे.
या ठिकाणी डाउनलोड या बटनावरती क्लिक करा. सगळ्यात अगोदर ज्या व्यक्तीचं कार्ड तुम्हाला डाउनलोड करायचं आहे त्या व्यक्तीच्या नावावरती टच करा. त्यानंतर डाउनलोड या बटनावरती क्लिक करा. हे बघा, आयुष्यमान कार्ड डाउनलोडेड सक्सेसफुली. तर अशा पद्धतीनं हे आयुष्यमान कार्ड जे आहे ते या ठिकाणी डाउनलोड झालेलं आहे. याला डाउनलोड करून घ्या, प्रिंट करा आणि लॅमिनेशन करून ठेवा, कारण 5 लाखापर्यंत या ठिकाणी मोफत उपचार जे आहेत ते या योजनेअंतर्गत मिळणार आहेत. आता या ठिकाणी या व्यक्तीची eKYC झालेली नाही, तर ज्या व्यक्तीची eKYC झालेली नाही तर त्या व्यक्तीच्या समोर अशा प्रकारचं लाल निशाण दिसेल, त्या लिंकवरती क्लिक करा. अनआयडेंटिफाईड असं त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. आता आधार OTP या बटनावरती टच करा, व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करा. या ठिकाणी परत एक कन्सेंट दिसेल, ते मान्य करा. अलाउ या पर्यायावरती टच करा. आता एक OTP जाईल. पहिल्याप्रमाणे दोन OTP या ठिकाणी आलेले आहेत. एक आधारचा OTP आहे आणि दुसरा मोबाईलचा आहे. तर आधारचा प्रोसेसिंग your request. आता फोटो कॅप्चर करायचा आहे, या ठिकाणी फोटो कॅप्चर झालेला आहे. त्यानंतर do you have mobile number, yes, या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून द्या. मोबाईलवर OTP जाईल, तो दिलेल्या चौकटीत टाका, सेल्फ टाका, पिनकोड टाका, स्टेट डिस्ट्रिक्ट निवडा, रुरल किंवा अर्बन ते निवडा, सब डिस्ट्रिक्ट निवडा, त्यानंतर व्हिलेज निवडा आणि सबमिट या बटनावरती क्लिक करा. Your KYC is completed and record is sent for approval. Please check the status using the reference number. या ठिकाणी रेफरन्स नंबर आलेला आहे. आता या रेफरन्स नंबरचा उपयोग करून तुम्हाला या कार्डचं स्टेटस जाणून घेता येणार आहे आणि अप्रुव्हल झाल्यानंतर हे कार्ड तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. eKYC केल्यानंतर तुम्हाला हे कार्ड डाउनलोड करता येणार आहे. या ठिकाणी कॅप्चा कोड टाका आणि प्रोसीड या बटनावरती क्लिक करा. हे बघा, या ठिकाणी पहिल्यांदा लाल रंगाचं इंडिकेशन दाखवत होतं, आता ते पेंडिंग असं दाखवत आहे. काही वेळानंतर या ठिकाणी या कार्डसाठी अप्रुव्हल मिळेल आणि त्यानंतर तुम्हाला हे कार्ड डाउनलोड करता येईल.